नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. पण आज स्वागत करत असताना एक अत्यंत दुःखद बातमी आहे आणि ती म्हणजे लोकल प्रवाशांच्या मृत्यूशी संबंधित. कसाराकडनं सी एस एम टीकडे जाणाऱ्या एका लोकलला आज समोरनं येणाऱ्या लोकलशी प्रवासी घासले गेले आणि त्याच्यामध्ये गाडीतनं तब्बल तेरा प्रवासी खाली पडले आणि जवळपास चार प्रवाशांचा आत्तापर्यंत मृत्यू झाला आहे. दोन प्रवासी हे अत्यवस्थ आहेत. एका प्रवाशाला जबरदस्त अशा प्रकारची हेड इंजुरी झालेली आहे आणि दुसऱ्या प्रवाशाच्या पोटाला खूप मार लागलेला आहे आणि त्याच्यामुळे या दोघांनाही खाजगी इस्पितळामध्ये दाखल करण्यात आलं आहे. अशा पद्धतीने आजच्या या अपघातामध्ये एकंदर चार जणांचा मृत्यू आत्तापर्यंत झालेला आहे. तेरा जण खाली पडले, त्यामुळे ते जबर जखमी देखील झालेले आहेत. हा सगळा अपघात का झाला? ज्या मुंब्रा स्थानकाकडनं ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस ते जे वळण आहे ते वळण धोकादायक आहे हे अद्यापर्यंत अनेकदा सांगितलं गेलेलं आहे. अनेकदा या संदर्भात जे रेल्वे प्रवासी असतात त्यांनी रेल्वे प्रशासनाला आत्तापर्यंत निवेदन दिलेली आहेत, पत्र लिहिलेली आहेत. मात्र असं असून देखील आत्तापर्यंत फक्त रेल्वे अपघाताची वाट बघत होतं का, की अशा प्रकारचं एखादं काहीतरी मोठा अपघात झाल्यानंतरच रेल्वे प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न आज या निमित्ताने विचारला जात आहे. हे जे मृत्युमुखी पडलेले आहेत हे मृत्युमुखी पडलेले आहेत ते फक्त आणि फक्त रेल्वे प्रशासनाच्या अनास्थेमुळे. रेल्वे प्रशासनाने जर आत्तापर्यंत याची दखल घेतली असती तर हा अपघात झाला नसता. रेल्वे प्रशासनाने जे निवेदन जारी केलेलं आहे त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की जे जखमी प्रवासी झालेले आहेत किंवा जे खालती पडले ते फुटबोर्डवर पडलेले आहेत. मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलेशन वाढतं आहे आणि लोकल ही मुंबईची लाईफलाईन आहे. प्रत्येकाला आपल्या कामाचं ठिकाण गाठायचं असतं आणि त्याच्यामुळे जीवावर उदार होऊन हे प्रवासी प्रवास करत असतात. कुणालाही हौस नसते की त्यांना अशा पद्धतीने फुटबोर्डवर उभं राहून प्रवास करायची हौस कुठल्याही प्रवाशाला नसते. प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडील असतात, बायको असते, मुलं असतात.
बायकांच्या बाबतीमध्ये त्यांच्या घरामध्ये त्यांची मुलं असतात, आई वडील असतात, सासू सासरे असतात, नवरा असतो, ही सगळी मंडळी असतात. कुणाला स्वतःचा जीव धोक्यात घालायला आवडेल? पण आपलं स्वतःच्या कामाच्या ठिकाणी वेळेवर पोहोचायचं असतं आणि दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं साधन उपलब्ध नसतं. त्यामुळे स्वतःचा जीव धोक्यात घालून हे प्रवासी प्रवास करत असतात. आणि रेल्वे प्रशासनाने आपलं निवेदन काढलेलं आहे की जे प पडलेले आहेत ते फुटबोर्डवर उभे होते, पण ते फुटबोर्डवर का होते याचं कारण रेल्वे खचाखच भरलेली होती, त्यांच्याकडे पर्यायच नव्हता आणि म्हणून ते फुटबोर्डवर उभं राहून प्रवास करत होते. आपला जीव धोक्यात घालायची हौस कुणालाच नसते. संख्या वाढली, रेल्वे फेऱ्यांची संख्या वेळेच वाढली असती तर ही हा अपघात घडला नसता. आता हा अपघात घडल्यानंतर अनेक गोष्टी होत राहतील, पण खरंच याच्यावर पर्याय निघणार आहे का हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज सकाळच्या सुमारास ही घटना घडल्यानंतर तातडीने रेल्वे प्रशासनाने, महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने आपल्या या हे जे पडलेले प्रवासी होते त्यांना तातडीने कळवा छत्रपती शिवाजी रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केलं. एकंदर तेरा प्रवासी पडले होते, त्यातल्या चार जणांचा अद्यापपर्यंत मृत्यू झालेला आहे. आणि मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने एका प्रवाशाला जबरदस्त हेड इंजुरी आहे आणि एकाला स्टमक इंजुरी आहे आणि हे दोघंही अत्यवस्थ आहेत. आज हा अपघात घडल्यानंतर तातडीने या ठिकाणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जखमींची विचारपूस केली, घटनास्थळाची पाहणी केली. दिवा ते सी एस टी लोकल लवकरात लवकर सुरू करा अशा प्रकारची मागणी खासदारांनी केली आहे. त्याच पद्धतीने रेल्वेची जी पाचवी आणि सहावी मार्गिका आहे ही लवकरात लवकर सी एस एम टीपर्यंत कार्यान्वित करा अशा प्रकारची मागणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे.
लोकल ट्रेनची दुर्घटना घडली. अं, त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकल मधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले, काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले. त्यापैकी अं, दहा लोकांना अं, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल म्हणजे कळव्याला घेऊन येण्यात आलं. त्यातला एक जो आहे हा ब्रॉट डेड पेशंट होता अं, आणि बाकी पेशंट्स जे आहेत याच्यातले दोन पेशंट्स ज्युपिटरमध्ये, ज्यांना पॉलिट्रॉमा आहे, अं, त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाय थाय इंजुरी आहे, हँड इंजुरी आहे, हे सगळे पेशंटची ट्रीटमेंट जे आहे ते कळवा हॉस्पिटलमध्ये सुरू आहे.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील घटनेचं वृत्त समजताच तातडीने ते देखील घटनास्थळी त्यांनी धाव घेतली की आणि काही प्रॅक्टिकल गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत की गेल्या काही वर्षांमध्ये दिवा, मुंब्रा आणि कळवा या तीन स्थानकांची लोकसंख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, ज्याला एक्सपोनेन्शियल ग्रोथ म्हणतात, अशा प्रकारची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे. आणि एवढं असून देखील अद्यापपर्यंत दिवा स्थानकावरनं गाड्या सुटत नाहीत. त्यामुळे दिवा स्थानकामधून गाड्या सुटायला पाहिजे अशा प्रकारची मागणी या अपघातानंतर आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
अगर रेलवे दीवा टर्मिनेटिंग लोकल शुरू कर देगी तो दीवा, कलवा, मुंब्रा के लोगों के लिए सहायता हो जाएगी, क्योंकि भीड़ सबसे ज्यादा अगर कहीं बढ़ी है सेंट्रल रेलवे के स्टेशन पे तो ये तीन स्टेशन पे ही बढ़ी है और यही तीन स्टेशन के लोग मुंबई लोकल पकड़ के लोकल से काम पे जाते हैं. उनके लिए लिए कोई सुविधा है क्या? कोई सुविधा नहीं है. कलवा से एक जमाने में, अभी भी है, वर्कशॉप से गाड़ी निकलती थी, कलवा के लोग उसमें बैठा करते थे. लेकिन अब रेलवे का दिमाग खराब हो गया, बोले अब इधर से लोग नहीं बैठेंगे. अब एक दीवार खड़ी कर दी गई है और उधर से ब्रिज डाल दिया गया है. अरे भाई, हमारे एरिया से पचासों साल जब से ये वर्कशॉप बना है तब से उधर से रेलवे निकलती है, तब से लोग जहां भी जान की बाजी लगाकर वो गाड़ी में चढ़ जाते हैं. वो अपनी सुविधा के लिए करते हैं ना, क्योंकि जो रेलवे लोकल आती है वो आती है, दीवा भर जाता है, फिर उसके बाद मुंब्रा के लोग भर जाते हैं, उसके बाद कलवा से लोग आते हैं, कहाँ से जगह मिलेगी?
मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील या घटनेसंदर्भात शोक व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी देखील जखमींना पूर्णपणे शासकीय मदत जी असते ती केली जाईल असं श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्वप्रथम जखमींना चांगल्या प्रकारचे उपचार मिळणं याला आम्ही प्रायोरिटी देत आहोत आणि सगळ्यांना जे जखमी झालेले आहेत त्यांना शासकीय मदत केली जाईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे.
जी काही घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्याची माहिती देखील मी घेतो आणि जे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्याला देखील जी शासनाच्या माध्यमातून देय मदत आहे ती देखील शासन करेल आणि जखमींचा उपचार देखील तात्काळ या ठिकाणी युद्ध पातळीवर करेल, कारण त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देणार.
या अपघातानंतर आता मनसेने रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे. उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या अनास्थेमुळे ही संपूर्ण दुर्घटना घडली असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे आणि पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी केलं आहे. या संदर्भात वारंवार रेल्वे प्रशासनाशी पाठपुरावा करण्यात आला होता, मात्र रेल्वे प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही आणि त्यामुळेच आजचा अपघात झाला असल्याचं या निमित्ताने श्री अविनाश जाधव यांनी म्हटलेलं आहे. बघूया अविनाश जाधव काय म्हणतायत.
आता आज जे ऍक्सिडेंट झालं त्यात आमच्या एका महाराष्ट्र सैनिकाने टिटवाळ्याच्या ऑलरेडी रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की एक मोठा ऍक्सिडेंट त्या भागामध्ये होऊ शकतो, पण रेल्वे प्रशासनाने हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामुळे तो प्रसंग टाळता आला नाही. त्याच्या जर पत्राला ची दखल रेल्वे प्रशासनाने घेतली असती तर एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला नसता, आज लोकांना जीव गमवावा लागला नसतं. या सगळ्याच्या विरोधात आम्ही उद्या ठाण्यातील गावदेवी मैदान येथून एक मोर्चा काढतोय आणि हा मोर्चा रेल्वे प्रशासनावर ठाणा रेल्वे स्टेशन येथे जाणार आहे. माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की जर तुम्हाला ह्या सर्व प्रसंगातून बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणाला गमवायचं नसेल तर उद्या होणाऱ्या आमच्या या मोर्चाला मोर्चात तुम्ही सामील व्हा. उद्या सकाळी नऊ वाजता गावदेवी मैदान ते ठाणे रेल्वे स्टेशन या दरम्यान मनसेचा हा मोर्चा होणार आहे. सर्व रेल्वे प्रवाशांना विनंती आहे, सर्व महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे की उद्या सकाळी नऊ वाजता तुम्ही गावदेवी मैदान येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
भूतानच्या सर्वांगीण शिक्षण पद्धतीतून शिकण्याचा अनुभव अत्यंत प्रेरणादायी ठरला. ग्रॉस नॅशनल हॅपीनेस या तत्त्वज्ञानावर आधारित भूतानच्या शिक्षण प्रणालीतून मूल्याधारित शिक्षणाचं खरं स्वरूप समजलं. श्री नितीन एस येवला आणि श्री ताशी नामग्याल, संचालक, शालेय शिक्षण विभाग, भूतान यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक दृष्टिकोन संपन्न झाला असं सांगण्यात आलं. श्री सुखविंदर सिंहजी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या सखोल संवाद सत्रात पॅनल चर्चेत भारत आणि भूतान शाळांचे प्राचार्य एकत्र आले होते. तिथे उत्कृष्ट शैक्षणिक पद्धतींची देवाणघेवाण झाली. थिंपू येथील ड्रुक शाळेच्या भेटीमध्ये विद्यार्थ्यांच्या वारशाबद्दलचा अभिमान, शिकण्यातील उत्साह आणि संस्कृतीशी असलेली नाळ अनुभवायला मिळाली. पारंपरिक मूल्य आणि आध्यात्मिक शिक्षण यांचं एकत्रीकरण करणारी ही पद्धत खरोखरच प्रेरणादायी ठरेल असा सूर यावेळेस उमटला. या वैचारिक सांस्कृतिक देवाणघेवाणीला शक्य करून दिल्याबद्दल भारतातील भूतानवरील दूतावासाचे यावेळेस विशेष आभार मानण्यात आले.